गुड मॉर्निंग जगदंब, जय मल्हार. आजचा दिवस सुरू झाला आहे आणि आज आहे शुक्रवार. विशेष म्हणजे आज 15 ऑगस्ट पण आहे. हे बघा, हा माझा आजचा लुक आहे 15 ऑगस्टचा, तिरंगा साडी. हॅलो गाईज, बघा आता खाली आलेली आहे आणि खाली येताच बघा, आपले माननीय श्री प्रधानमंत्री जे नरेंद्र मोदीजी आहेत त्यांचं भाषण चालू आहे. हे बघा गाईज, हा माझा पूर्ण लुक आहे 15 ऑगस्टचा. हॅलो गाईज, सकाळचे सगळे कामं तर झाले, देवपूजा पण झाली होती, आता स्वयंपाक पण झाला, जेवण पण झालं आणि आता आज आहे 15 ऑगस्ट म्हणून आज दिवसभर मी पिक्चरच बघणार आणि आत्ता पिक्चर चालू आहे the surgical strike. 15 ऑगस्टमुळे देशभक्ती पिक्चर लागतच असतात आणि मला लय आवडतात. मी 26 जानेवारी असो या 15 ऑगस्ट असो, मी पिक्चर बघते म्हणजे बघते. हे देशभक्ती पिक्चर बघितल्यानंतर मी एक हमेशा एक स्वप्न बघत असते की माझा मुलगा कधी फौजी होईल आणि कधी त्यापर्यंत म्हणजे त्या पदापर्यंत जाणार आणि कधी तो करणार आणि त्याला कधी मी वर्दीमध्ये बघणार. हे माझं खूप मोठं स्वप्न आहे. माझं तर आहेच, पण मुलाचं त्याच्याहूनही जास्त मोठं स्वप्न आहे. फक्त त्या दिवसाची आम्ही आतुरतेने वाट बघत आहे. नशिबात असेल तर होईल. सध्या मेहनत तर करतच आहे, प्रयत्न 100% चालू आहे, पण बघू, जे देवाला मंजूर असेल तेच होणार. हे बघा गाईस, हे सगळे मी माझ्या मुलाचे फोटो मी तुम्हाला दाखवत आहे. त्याचं 15 ऑगस्ट असो, 26 जानेवारी असो की कारगिल दिवस, जे पण फंक्शनचे फोटो हे सगळे मी आठवणीने जपून ठेवलेले आहे. हे मी तुम्हाला आज दाखवत आहे. हे बघा, हे सगळे फोटो आहे. हे काही माझ्यासोबत काढलेलं आहे. हे व्हिडिओ आहे, पण मी विदाऊट म्युझिकचं म्हणजे टाकलेला आहे तो व्हिडिओ. आणि हे सगळे फोटो आहे. हे बघा, हे हॉर्स रायडिंगचे, ट्रॅकिंगचे आणि त्यानंतर हे दिल्लीचे फोटो आहेत. हे दिल्लीची आठवणी आहेत. हे सगळे मुलं, त्यांचा ग्रुप दिल्लीचा आहे. इंडिया गेट. त्यानंतर हे NCC एअरविंगचे आहेत. हा युनिफॉर्म NCC एअरविंगचा आहे आणि हे त्यानंतरचे हे त्यांचा पूर्ण ग्रुप आहे. हा पूर्ण ग्रुप होता एअरविंगचा. युनिफॉर्म NCC air wing जे फर्स्ट प्राईज भेटलेलं होतं ते त्याचं न्यूजपेपरमध्ये फोटो तो पण आहे. हे काही सरांसोबत एक ग्रुप फोटो, मुलांचं ट्रेनमध्ये फोटो काढलेले, एन्जॉय केलेले आहेत त्याने दिल्लीला जाताना. हे पण दिल्लीचे आहेत. हे सगळे मुलं सोबत.
खूप मजा करायची मुलांना, म्हणजे असं कधीच त्यांना वाटलं नाही की आपण हॉस्टेलला राहतो आहे की काय. एकदम छान राहायची मुलं. हे बघा, सगळ्या आठवणीत सगळे खूपच छान दिसत आहे. हे सगळे फोटो मी सारखे बघत असते. 2-3 दिवस झाले की बघते, 2-3 दिवस झाले की बघते. मला म्हणजे आठवण राहूनच गेलेली आहे की 5 वर्षापासून तो बाहेर असल्यामुळे मला क्षणाक्षणात आठवण यायची. पण ठीक आहे, तो आनंदाने राहायचा बाहेर, कारण की त्याचं स्वतःचं स्वप्न होतं की मला मिलिटरी स्कूलला जायचं आहे, मला राहायचं आहे. हे जयपूरचे, हे ट्रेकिंग करताना. सगळे मित्र, हे पण दिल्लीचे आहेत, हे सगळे दिल्लीचे आहेत. हॅलो गाईज, तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय, पुन्हा भेटूया.